Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
की शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला पाठिंबा आहे, तर पाठिंबा नाही तर विरोध आहे हे दाखवण्यासाठी भर पावसामध्ये पावसाची तमा न बाळगता एकदा तुमच्या समर्थकांना पावसात भिजत येऊन आंदोलन करायला सांगा, मग ते भाडोत्री आहेत का कसले आहेत ते कळतील. पण या या ठिकाणी मात्र पावसाची तमा न बाळगता भिजत शेतकरी आलेले आहेत, कारण त्यांना जमीन वाचवायची आहे. सांगली, कोल्हापूर आणि साताऱ्याला या शक्तिपीठ महामार्गावर होणारे जे काही पूल आहेत त्या पुलामुळे जो संभाव्य महापुराचा धोका निर्माण झालेला आहे तो त्याच्यापासून सुटका करून घ्यायचा आहे आणि म्हणून शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी रस्त्यावर आलेले तुम्हाला दिसत आहेत.
शेट्टी साहेब, एवढं मोठं आंदोलन करून देखील अशा प्रकारचा प्रकल्प लादला तुमच्यावर, तर
तुम्हाला सुद्धा नोटीस बजावली, सकाळी पोलीस तुमच्या दारात दाखल झाले.
एक जण
काय भूमिका राहणार आहे?
या आंदोलनापासून परावृत्त करण्यासाठी पोलीस माझ्याकडे आलेले होते. मला सांगितलं की बंदी हुकूम आहे, जमाव बंदी आहे, तुम्हाला जाता येणार नाही. मी म्हटलं की इथं जर का शेतकऱ्यांच्या जमिनीच काढून घ्यायचा प्रयत्न होत असेल, कोल्हा अख्ख्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला जर का महापुरामध्ये लोटायचं कारस्थान होत असेल, कशासाठी तर पाच पन्नास हजार कोटी रुपये काही नेत्यांच्या घशामध्ये जावेत यासाठी जर का दोन जिल्ह्यांचा बळी देण्याचा प्रयत्न होत असेल तर मला अशा बंद्या बिंद्या काही कोणी रोखू शकत नाही. जे काही गुन्हे बंदी हुकूम मोडल्यावर काय कारवाई करायची ते खुशाल करू शकताय. न्याय न्यायव्यवस्थेसमोर जाऊन ताट मानेनं आम्ही सांगू का सविनय कायदेभंग आम्ही कशासाठी केला. त्यामुळे हे आंदोलन होणारच आणि सरकारनं कितीही दडपशाही केली, माझ्याकडे आत्ता बाराच्या बारा जिल्ह्यातले रिपोर्ट आहेत, सगळ्या जिल्ह्यात बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये लोक आता रस्त्यावर आलेले आहेत. आणि जे छद्मीपणानं मुख्यमंत्री म्हणत होते की काही मोजकेच लोक आलेले आहेत किंवा एक दोन जिल्हा वगळता कुठं विरोध नाही, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना कळालेलं असेल की बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये आज सार्वजनिक बांधकाम खात्याचे लोक सर्वे करू शकत नाहीत, कारण त्यांना त्यांच्या ड्रोनला यायला परवानगी नाही, त्यांचे सॉईल सॅम्पल करायला करण्यासाठी जे वाहनं येतात त्यांना येऊन देत नाहीत आणि मोजणी करायचं तर लांबच राहिलं.
खरं तर बारा जिल्ह्यांमध्ये आंदोलन होते, मात्र जर हा शक्तीपीठ महामार्ग रोखण्याचा सरकारने प्रयत्न केला तर मग काय करणार? कारण आज चक्काजाम झालं, एक भूमिका तुमची झाली.
आज आम्ही या ठिकाणी चक्काजाम करतो आहोत, एक प्रकारे सरकारला इशारा देत आहोत की शेतकऱ्यांच्या शेपटीवर पाय देऊ नका, शेतकरी फणा काढल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देण्यासाठी आजचा हा रस्ता रोको लाक्षणिक स्वरूपातला आहे. या उपर जर का सरकार सुधारणार नसेल, चार जुलैला खरं तर मी ऐकलंय की पा सहा जुलैला मुख्यमंत्री प आषाढी एकादशीला पंढरपूरला येणार आहेत आणि ते सपत्नीक पांडुरंगाची पूजा करणार आहेत. आम्ही चार जुलैला पांडुरंगाकडं जाऊन साकडं घालणार आहोत की हे पांडुरंगा, या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी दे, आमचा सातबारा कोरा करण्याची सुबुद्धी दे आणि आम शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी दे. यदा का आणि पांडुरंगा जर या ही सुबुद्धी या मुख्यमंत्र्याला आला मिळाली नाही, पांडुरंगाने दिली नाही, तर नव्या संघर्षाला तयार होण्यासाठी आम्हाला बळ दे, असं साकडं मी पांडुरंगाला घालणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.